mhalasa देवीने काय सांगितलं की आता तुम्ही तुम्हाला ह्या अवतारात त्याला वध करता येत नाही.
हं.
कोणत्या शंकर अवतारात तुम्हाला वध वर वर दिलाय तुम्ही, तर तुम्हाला त्याला मारता येणार नाही.
नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. कसे आहात आपण सगळे? I hope आपण सगळे मजेत असाल. आज आपण आलेलो आहोत आमचं ग्रामदैवत असलेल्या khandoba मंदिरामध्ये. उद्या आहे champashashthi. यामागील कथा अशी आहे की आजच्या दिवशी शंकराने मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन मणी व मल्ल या दैत्यांचा वध केला. मल्हारी मार्तंड हा महादेवाचाच एक अवतार होता. कृतयुगात मणी व मल्ल या दोन राक्षस देवाने वर दिला होता, तुमचा पराभव कोणीही करू शकणार नाही. काका, मला चंपाषष्ठीचं महत्त्व दर्शकांना थोडं समजून सांगा की चंपाषष्ठीचा दिवस एवढा महत्त्वाचा का असतो?
champashashthi दिवस असा महत्त्वाचा आहे, ज्या वेळेला शंकर भोळेपणाच्या
आहारी जाऊन.
आरी जाऊन दै दैत्या मनुमल्ल दैत्याला जे वर दिला होता, ते वर दिल्यानंतर ते दैत्य मारल्यानंतर शेवट ज्यानं व देवानं वर दिलाय तर देवावरच कोपला. तर ती कोपल्यानंतर मग mhalasa देवीने काय सांगितलं की आता तुम्ही तुम्हाला ह्या अवतारात त्याला वध करता बत्ती ज्यां त्यांनी दै बोलता येत नाही.
हं. हं.
कोणत्या शंकर अवतारात तुम्हाला वध वर वर दिलाय तुम्ही, तर तुम्हाला त्याला मारता येणार नाही. तर तुम्हाला हे अवतार कार्य संपवून तुम्हाला शंकरा शंकराचा अवतार संपून खंडेरायाचा अवतार घ्यावा, तेव्हा तुमच्या हातनं मरण त्यांना मिळेल. तर पार्वतीनं सांगितलं मी मुरळीचा मुरळीचा नर्तिकेचा अवतार घेते, म्हणजे रूप धारण करते. मग तिनं न मुरळीचं रूप धारण करून ती नाचकाम करत तिनं त्यापलाच हात असा डोक्यावर बी घेतला आणि त्यावेळेला त्या दैत्याचा वर हात वर केल्यानंतर त्या दैत्याचा वर हात वर केला की त्या दैत्याचा वध झाला. म्हणून तो दिवस हा चंपाषष्ठीचा मानला जातो. आणि त्या चंपाषष्ठीच्या वरा करा ह्याच्याकरताच ही वांगं भरीत भाकरी जी नैवेद्य केला जातो ती देवाचा वांग भरताचा नैवेद्य आणि दैत्याचा बोकडाचा नैवेद्य असतो. जे आपण म्हणतो देवाला बोकड आहे, देवाला बोकड नाही, ही दैत्याकरता मारलेल्या दैत्याकरता ती खा खाद्य द्यावं लागतंय. आणि हा चंपाषष्ठीचं एवढंच महत्त्व आहे. आणि तिथून पुढं मग हे खंडोबाचा अवतार कार्य, बाकी लग्न विधी, ही बाकी सगळं जे मार्ग आहे हे बारा ठाणावर प्रसार प्रत्येक ठाणावर जाईल तिथं ठाण तयार होत गेली. अशी खंडोबाची बारा ठाणं झाली.